प्रभाग क्रमांक 4 येथील दुर्गेश साळुंखे व नागरिकांनी मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात असे नमूद केले आहे की तुळजापूर शहरातील प्रभाग क्रमांक 4 मधील साळुंखे गल्ली येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून ते पावनारा चौकीकडे गटारीचे काम सुरू होत आहे, तरी सदरील ठिकाणी मास्टर प्लॅन होणार आहे. सदरील ठिकाणी अनधिकृत गटारींचे कामे चालू आहेत. सदरील ठिकाणी मास्टर होणार नसेल तर आम्हाला तसे सांगावे व काम बंद ठेवावे असे दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. या निवेदनांवर दुर्गेश साळुंखेसह प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
हा आज तुळजापूरचा ज्यावेळेस विकास आराखडा तयार झाला, ज्यावेळेस प्राधिकरणाचे कामं सुरू झाले, त्यावेळेस बसून हा प्रभाग क्रमांक 4चा किसान चौकी ते जवाहर गल्लीपर्यंतचा हा रोड प्रलंबित ठेवलेला आहे. आणि ह्याच्या आधी सीओ साहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिलं होतं की हा रोड होणार आहे, जर इथं आपण गटारी वगैरे काही केल्या तर त्यानंतर आपल्याला इथं मास्टर प्लॅनचा रोड होणार नाही. त्यामुळे आमची विनंती आहे की पहिला मास्टर प्लॅन करावा आणि बाकीचे कामं करावे. अजून तुळजापूर शहरामधले बाकीचे कामं जिथं आहेत, जिथं गरज आहे तिथंच करावे. इथं विनाकारण गरज नाही. इथं पहिलं महत्त्वाचा रोड होणं महत्त्वाचं आहे, एवढीच आमची विनंती आहे. आणि आमची समस्त प्रभाग 4 क्रमांकमधील सर्व नागरिकांची हीच मागणी आहे, पहिलं मास्टर प्लॅन करावा आणि मग बाकीचे कामं करावे. त्याशिवाय आम्ही इथं रोड होऊ द्या, नाल्या होऊ देणार नाहीत. आंदोलन करणार आम्ही नगरपालिकेसमोर जाऊन. ह्यांचा वनवास आहे काय, आमच्या गल्लीनं ह्यांचं वाकडं केलंय का माहीत नाही. पहिल्यापासून ह्यांनी आम्हाला असंच खेळवत राहिलेले आहेत. त्यामुळे आमची एवढीच विनंती आहे, लवकरात लवकर पूर्ण करा, नाही तर आम्ही नगर परिषदेला टाळा ठोकणार आहोत.
ज्यावेळेस होतो की ही नाली करा, त्यावेळेस त्यांनी आम्हाला मास्टर प्लॅन होणार आहे म्हणून सांगत होते. पण आता मास्टर प्लॅन होणार नाही का हे नगरपालिकेनं आणि कोण जे आहेत इथले त्या लोकांनी आम्हाला सांगण्यात यावं की आता मास्टर प्लॅन होणार नाही का ही नाली केल्यानंतरनं का? तर ज्यावेळेस आम्हाला त्रास होत होता त्यावेळेस आम्ही वारंवार जात होतो नगरपालिकेमध्ये, पण आम्ही लेखी स्वरूपात त्यावेळेस दिलं नव्हतं, पण तेवढीच आमची अडचण झाली. मग आता कसं काय निघालं? ज्यावेळेस मास्टर प्लॅनचे कागद सगळे जवळजवळ मुंबईपर्यंत पोचले आहेत, मग होणार का नाही होणार हे इथल्या लोकप्रतिनिधीने आणि माजी नगरसेवकांनी ह्यांनी सांगावे.
रुपेश डोलारे, janshakti, dharashiv.